आपल्यासोबत आहे घोडेगावचे उपसरपंच सोमनाथ काळे. हे सध्या प्रचारामध्ये ठिकठिकाणी जाऊन सक्रिय होत आहे. अ, तर आपण त्यांना काही प्रश्न विचारू. अ, या येत्या लोकसभा निवडणुकीसाठी अ, वळसे पाटील साहेब तसेच आढळराव पाटील हे एकत्र आलेले आहे, तर हे तालुक्याच्या दृष्टीने योग्य आहे की नाही? काय काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के योग्य आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण की दादा दोन हजार चारच्या अगोदर अगदी जीवाभावाचे मित्र वळसे पाटील साहेबांना दादा होते, पण काही कारणास्तव लोकसभेच्या निवडणुकीसाठीच दादांनी राष्ट्रवादीतनं शिवसेनेत गेले. त्यानंतर दादांनी सलग तीन वेळा या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून निवडून आले आणि गोरगरीब जनतेची सेवा केलं करायचं काम खरं तर दादांनी केलं. गेल्या पंचवार्षिकला दादा जरी पराजय झाले असतील, पण दादांनी आणि साहेबांची या तालुक्यासाठी, या शिरूर लोकसभा म- मतदारसंघासाठी खरोखर यांची गरज आहे. आणि त्याचं कारणही तसंच आहे, कारण की तालुक्याचा विकास ह्या दोन्ही माणसांनीच केलेला आहे. जरी भीमाशंकर सहकारी का कारखान्याची चेअरमन म्हणून सुद्धा शिवाजीदादांनी त्या काळामध्ये चांगल्या प्रकारचं काम केलं होतं. आणि आता आदरणीय वळसे पाटील साहेब आणि दादा एकत्र आल्यानंतर ही या तालुक्याची रथाची चाकं दोन आहेत, हे तालुक्याचा विकास करू शकतील. आणि आज जो दुरावलेला जे गावागावात जो संघर्ष होता, शिवाजीदादांची शिवसेनेचे लोक, वळसे पाटील साहेबांचे राष्ट्रवादीचे लोक, गावागावामध्ये संघर्ष होता. आता आम्ही ज्या वेळेला वाडी वस्तीवर गावामध्ये जातोय, हा संघर्ष पूर्णपणे मिटलेला आहे. आणि एखाद्याच्या संदर्भात कोणाचं गावाचं विकासाचं काम असलं तर त्या गावाच्या विकासाच्या दृष्टीने सुद्धा हे फायद्याचं झालेलं आहे.
प्रचार तुम्ही करताय, प्रचाराला जाताय, तर कोण आहे आघाडीला आता सध्याच्या स्थितीला? कोण आघाडीला आहे प्रचारामध्ये?
आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील हे आघाडीवर आहेत. त्याचं कारणही तसंच आहे. दादांनी गेल्या पाच वर्षात जरी पराजय झाला असेल तरी ज्या वेळेला एखादी घटना घडली असेल, लोकांच्या सुखात दुःखात लोक दादा शंभर टक्के गेलेले आहेत. आणि ह्या बैलगाडाच्या घाटाच्या संदर्भात सुद्धा दादांनी हा प्रश्न स्वतःच्या अंगावर केसेस घेतल्या, त्याचा पाठपुरावा केला आणि हा बैलगाड्याचा प्रश्न सुद्धा दादांनी सोडवलेला आहे. म्हणून ज्या बैलगाडा शौकीन असतील, सर्वसामान्य जनता असेल, यांना दादांनी ह्या पाच वर्षात पराजय झाले तरी गाठी भेटी या दादांनी सोडल्या नाही. म्हणून दादा शंभर टक्के आघाडीवर, ज्या ज्या ठिकाणी जातील त्या त्या ठिकाणी अमोल कोल्ह्यांना लोक बोलतात गायब खासदार म्हणून, कारण की खासदार अमोल कोल्हे सध्या घोडेगावमध्ये सुद्धा एक आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित राहिले नाही. संत सावता महाराज पतसंस्थेचा कार्यक्रम होता, आवर्जून त्यांना आमंत्रण दिलं होतं, त्या ठिकाणी दादांनाही आमंत्रण दिलं होतं आणि अमोल कोल्ह्यांनाही आमंत्रण दिलं होतं. पण आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील तसेच विवेकदादा वळसे पाटील, किरणताई वळसे पाटील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले होते.
अ, आंबेगाव तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने तुमचं काय म्हणणं आहे?
आंबेगाव तालुक्याचा विकास जर पाहिला तर तुम्ही आम्ही तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्यांनी पाहताय, आम्ही जसं पाहतोय, आम्हाला जसा मतदानाचा अधिकार आलाय त्या दिवसापासून आम्ही पाहतोय. ज्या वेळेसपासनं आदरणीय वळसे पाटील साहेब या तालुक्याचं नेतृत्व करायला लागले तेव्हापासनं या तालुक्याचा कायापालट करून टाकलेला आहे. तो कायापालट असा, प्रथमतः वळसे पाटील साहेबांनी घोड नदीवर कोल्हापूर पद्धतीचे बंधारे टाकले. कोल्हापूर पद्धतीचे बंधारे टाकल्यामुळं जी नदीच्या जवळची जी गावं आहेत ती ओलिताखाली आली, ते बागायत क्षेत्र झालं. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर आदरणीय वळसे पाटील साहेबांनी भीमाशंकर सहकारी कारखाना पारगाव या ठिकाणी उभा केला. म्हणजे बागायत क्षेत्र केल्यानंतर लोकांनी ऊस लावायला सुरुवात केली आणि मग भीमाशंकर कारखान्याच्या माध्यमातून लोकांची प्रगती झाली. परत जे देवेंद्र शेठ शहा आहेत मंचरचे, त्या ठिकाणी त्यांनी आपली डेअरी उभी केली. डेअरीच्या माध्यमातून मग लोकांना जो गाईचा व्यवसाय आहे, दुधाचा व्यवसाय आहे, तो दुधाचा व्यवसाय लोकांना चांगल्या प्रकारे या तालुक्यामध्ये मिळाला. म्हणजे भीमाशंकर कारखाना असेल, देवेंद्र शेठ शहांची पराग डेअरी असेल आणि हा सर्वच भाग, मग अगदी इथून जर आपण पाहिलात आदि आदिवासी भागात सुद्धा माळींसारखी घटना घडली. माळींसारखी घटना घडल्यानंतर वळसे पाटील साहेबांनी तिथे एकदा जाऊन थांबले नाही, तर जोपर्यंत त्यांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत दिवाळीला वळसे पाटील साहेब, किरणताई वळसे ह्या आदिवासी भागातील लोकांना एक चार पाच वर्ष दर दिवाळीला भेट द्यायला जायचे आणि तो पाठपुरावा करून म्हणजे चांगली आर सी सी प्रकारची त्यांची घरं, साधी घरं होती. पण आज जर तुम्ही माळीण जाऊन पाहिलं तर एकदम सुंदर अवस्थेत वळसे पाटील साहेबांनी बसवलेलं आहे. आणि त्याच्या पलीकडं आपण जुन्नर तालुका असेल, खेड तालुका असेल, बोंबाळे गाव आहे, त्या ठिकाणी सुद्धा अशी घटना घडली. पण कधी वळसे पाटील साहेबांनी जे आदिवासी भागाकडे, आदिवासी जनतेकडं जे लक्ष दिलं ते या अगोदरच्या काळामध्ये कोणाला लक्ष देता आलं नाही.